वेरूळ लेणी. वेरूळ लेणी हे शिल्प हजारो वर्षापूर्वी कोरले गेलेले एक अनोखे शिल्प आहे. ही शिल्पकला साकारणारे अनोखे कलाकार कोण होते असा प्रश्न वेरूळ लेणी पाहणाऱ्या प्रत्येकाला पडतो. इतक्या ह्या लेण्या सुंदर आहे. ह्या लेण्यांविषयी माहिती जाणून घेऊया. वेरूळ लेणी हे महाराष्ट्रातील छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात वेरूळ गावाजवळ असलेले एक प्रसिद्ध ऐतिहासिक स्थळ आहे. वेरूळ लेणी छत्रपती संभाजीनगर शहरापासून 30 किलोमीटर अंतरावर आहे. वेरूळ गावातील ही लेणी एक जगप्रसिद्ध लेणी आहे. ही सह्याद्रीच्या सातमाळा पर्वतरांगेतील डोंगरकड्यात कोरलेली लेणी आहे. साधारणतः 6व्या ते 7व्या शतकाच्या कालखंडात ह्या लेण्या कोरल्या गेल्या आहे. वेरूळ लेणीमध्ये एकूण 34 लेण्या कोरलेल्या आहेत. इसवी सन 1951 साली भारत सरकारने ह्या लेण्यांना राष्ट्रीय स्मारक म्हणून घोषित केले आहे आणि त्यानंतर ही लेणी भारत सरकारच्या पुरातत्व विभागाकडे सोपवण्यात आली. इसवी सन 1983मध्ये वेरूळ लेणींचा समावेश युनेस्कोने जागतिक वारसा स्थळांच्या यादीत केला. या लेण्यांचे वैशिष्ट्य म्हणजे ह्या लेण्या सर्वात भव्य व कलात्मक आहे. यातील कैलास मंदिर विशेष उल्लेखनीय आहे. हे मंदिर संपूर्ण खडकातून कोरून तयार केलेले आहे. श्री शिवशंकराच्या कैलास पर्वतावर असलेल्या निवासाचे हे एक भव्य प्रतिकृती मंदिर आहे. या मंदिरातील कोरीवकाम, गजशिल्पे, रथाचे आणि देवी देवतांचे नृत्यशील शिल्पे अतिशय सुंदर आणि देखणे आहेत. वेरूळचं कैलास लेणं हे संपूर्ण जगाला पडलेलं जणू एक कोडच आहे, कारण हे एकाच दगडामध्ये बनवलेलं मंदिर आहे आणि आधी कळस आणि मग पाया अशा उलट्या क्रमाने या मंदिराची निर्मिती केली गेली. अशा पद्धतीनं बनवलेलं हे जगातलं एकमेव मंदिर आहे. या लेण्यांचं वैशिष्ट्य म्हणजे संपूर्ण पर्वत बाहेरून मूर्तीसारखं कोरलेलं आहे. हे कैलास मंदिर द्रविडी शैलीचे मंदिर म्हणून आकारले गेले. एकूणच 276 फूट लांब व 154 फूट रुंद हे मंदिर एकच खडक कापून बांधले आहे. म्हणजेच वरपासून खालपर्यंत एकाच खडकाला 3 भागांमध्ये खोदण्यात आले. मंदिर बांधताना खडकातून सुमारे 30 ते 40 हजार टन दगड काढला आणि पर्वताचा हा भाग आतून कापला गेला आणि 90 फूट उंच मंदिर बांधण्यात आले. मंदिर बाहेरील बाजूने मूर्तींनी भरलेले आहे. लेण्यांच्या मध्यभागी वरच्या बाजूला जे मुख्य मंदिर आहे त्यामध्ये एक मोठे शिवलिंग आहे. हेच मुख्य कैलास मंदिर होय. या मंदिराच्या समोर एक मोठा मंडप आहे. या मंडपात सुंदर कोरीवकाम असलेले मोठे मोठे स्तंभ आहे.
खुल्या मंडपात समोर नंदी, विशाल हत्ती आणि स्तंभ आहेत. मंदिराचं काम हे भारतीय स्थापत्यशास्त्र व कौशल्य यांचा एक अद्भुत उदाहरण आहे. वेरूळ लेण्यांचे मुख्य वैशिष्ट्य म्हणजे येथे हिंदू, बौद्ध व जैन धर्माच्या लेणी आढळतात. या एकूण 34 लेण्यांमध्ये 12 बौद्ध लेण्या, 17 हिंदू लेण्या आणि 5 जैन लेण्या आहेत. येथे बुद्धाच्या शांत मूर्ती व स्तूप यांचे उत्कृष्ट दर्शन होते. यातील जैन लेण्या अत्यंत बारकाव्यांनी नटलेल्या असून यामध्ये पार्श्वनाथ, गोमटेश्वर तसेच महावीर यांच्या मूर्ती कोरलेल्या आढळतात. या लेण्यांमधील वास्तुशैली अगदी सूक्ष्म, शिस्तबद्ध आणि अत्यंत कलात्मक आहे. वेरूळ लेण्यांचे महत्त्व सांस्कृतिक व ऐतिहासिक दृष्टिकोनातून खूप मोठे आहे. तसेच शिल्पकला, स्थापत्यशास्त्र या दृष्टीने सुद्धा लेणीचे अतुलनीय महत्त्व आहे. डोंगरकड्यात कोरल्या गेलेल्या ह्या लेण्यांचा सभोवतालचा परिसरसुद्धा खूप निसर्गरम्य आहे. तसेच येथील वातावरणसुद्धा खूप शांत आहे. पावसाळ्यात लेण्यांच्या बाजूला असलेल्या डोंगरकड्यावर हिरवळ दाटलेली असते. डोंगराने हिरवी शालच पांघरली असे वाटते. पाऊस पडायला सुरुवात झाली की पावसाळ्यात डोंगरकड्यातून धबधबे प्रवाहित होतात आणि लेणीचं सौंदर्य अधिक खुलून दिसतं. अशा वेळी अनेक पर्यटक व निसर्गप्रेमी शांत, सुंदर, आकर्षक वातावरणात इथे भेट देण्यासाठी येतात. या वेरूळ लेण्यांचं अद्भुत सुंदरता अनेकांच्या मनाला भुरळ घालते. खरोखरीच वेरूळची कैलास लेणी हे एक अद्भुत, सुंदर आणि कलात्मक शिल्प आहे.